यानंतर पुन्हा एकदा पुण्याला जाऊयात, कारण का पुण्याचा गणेशोत्सव आहे त्याची सुरुवातच मुळी ढोल ताशांच्या निनादात केली जाते. तसा पुण्याचा गणेशोत्सव या ढोल ताशांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. गणेशोत्सवाच्या सुरुवातीलाच ABP माझाने आयोजित केलेल्या ढोल ताशा स्पर्धात आता मोठ्या उत्साहात पार पडलेली आहे ही स्पर्धा. शिवसाम्राज्य पथकानं या स्पर्धेत पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळवलंय, तर शंभू गर्जना आणि रणवाद्य यांनी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या पारितोषिकावर आपलं नाव कोरलं. संकेत गलांडे आणि प्रथमेश गाडवे या दोन तरुण ढोल ताशा प्रेमींनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
स्पर्धेचा अनुभव खूप छान होता. एक यातून वादकांना देखील प्रेरणा भेटली. नवीन नवीन चाली बसवणं, ढोल ताशात नवीन प्रयोग करणं, या स्पर्धांमुळे त्याला चांगलं प्रोत्साहन मिळते. ती मानाची स्पर्धा आहे, शनिवारवाडा फायनल, त्यामुळे सगळे एकदम ऐतिहासिक ठिकाणी, आमचा गेटअप पण बघितलं तर ऐतिहासिक गेटअप आहे, त्यामुळे सगळे एकदम ऐतिहासिक असं सगळं वातावरण भारलं होतं. त्या भारलेल्या वातावरणाने आम्हाला विजेतेपद मिळवून दिलं असं आम्हाला वाटतं.